नमस्कार सर्वांना, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला दिनाच्या निमित्ताने श्रीसाई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षीसुद्धा ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन आयोजित केलेले आहे. त्यामध्ये मी सौ रोहिणी राजेश दिरंगे, परतूर, जिल्हा जालना येथून माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचा विषय आहे आजची स्त्री व शीर्षक आहे सक्षम स्त्रीत्वाची ढाल. आजची स्त्री अबला नाही तर, आजची स्त्री अबला नाही तर प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहे. स्वबळाच्या आधारावर आत्मविश्वासाने सक्षमरित्या स्वतंत्रपणे लढत आहे. ठेवला तिने पाऊल अंतराळात, ठेवला तिने पाऊल अंतराळात, घेतला हाती संशोधनाचा निष्कर्ष नवा. झाला आविष्कार आता तिच्या आदिशक्तीचा, संघर्षातून अन्यायाला फोडली वाचा आणि घडविला इतिहास नवा. सहनशक्तीच्या पलीकडे जाऊन पोहोचली यशाकडे, सहनशक्तीच्या पलीकडे जाऊन पोहोचली यशाकडे, घर संसार जबाबदारी सांभाळून उत्तुंग भरारी घेतली. हाती मशाल धगधगतेची, ज्वाला पेटली लखलखतेची, माघार नाही घेणार आता आजची स्त्री संचारली. घेतला मोकळा श्वास तिने शपथ घेतली स्त्रीत्वाची, घेतला मोकळा श्वास तिने शपथ घेतली स्त्रीत्वाची. घडल्या जशा अहिल्याबाई जिजाऊ सावित्री खंबीरपणे, त्यांचाच त्यांच्याच विचारातून शिक्षण स्वराज्य संस्काराची क्रांती. एकमेकींचा हात हातात घेऊन जागर करू निर्भीडपणे. स्त्रीत्वाची ढाल म्हणून झुंगार देत आहे समाजाशी, स्त्रीत्वाची ढाल म्हणून झुंगार देत आहे समाजाशी, प्रत्येक ठिकाणी आसुसलेल्या नजरांना देते समज प्रतिकाराची. राक्षसी वृत्तीच्या नराधमांना लाथ मारून झेप प्रगतीची, अशी आहे आजची स्त्री. पुरुषांना मागे सारून मान सन्मानाने पुढे जाण्याची, मान सन्मानाने पुढे जाण्याची. धन्यवाद.